पडळकर साहेब, शिष्टमंडळ आज जालन्यात जाऊन भेट घेऊन आलेला आहे. आता देखील बैठकीत आपण उपस्थित होतात. नेमकं काय ठरलं आहे? आता पुढे या मागण्या ज्या देण्यात आलेल्या आहेत त्या मान्य होणार आहेत का आणि त्याचं लेखी आश्वासन आपण तिकडे घेऊन जाणार आहात का?
हे बघा, गेल्या नऊ दिवसापासून प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे वडीगोद्री जालना जिल्हा येथे उपोषणाला बसलेले आहेत की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये, सगळे सोयरेच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका काय आहे. आणि पुण्यामध्ये ॲडव्होकेट मंगेश ससाने हेही उपोषणाला गेल्या सहा दिवसापासून बसलेले आहेत. तर सरकारच्या वतीनं काल माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांनी तीन मंत्री महोदयांना वडीगोद्रीसाठी पाठवलं होतं. माननीय गिरीशभाऊ महाजन, माननीय अतुल सावे साहेब, माननीय उदय सामंत साहेब. आम्ही सकाळी तिथं जाऊन उपोषणकर्त्याशी चर्चा केली. उपोषणकर्त्यांनी जी काही भूमिका मांडली होती ते सरकारच्या कानावरती घातली आणि पुण्याचं शिष्टमंडळ स्वतः पाच सहा लोक इथं उपस्थित होते, वडीगोद्रीची पाच सहा लोक इथं या बैठकीसाठी उपस्थित होते. महत्वाचा जो विषय आहे सगळे सोयरेच्या बाबतीमध्ये, तर सगळे सोयरेच्या बाबतीमध्ये सरकारकडं ओबीसी सर्व नेत्यांच्या वतीनं, शिष्टमंडळाच्या वतीनं भूमिका ठामपणे मांडलेली आहे. सरकारच्या वतीनं सर्व पक्षीय बैठक घेऊन सविस्तर चर्चा झाल्याशिवाय याच्यावरती निर्णय होणार नाही हे स्पष्टपणे सांगितलंय आणि त्या चर्चेमध्ये उपोषणकर्ते सुद्धा उपस्थित असतील. ही बैठक शक्यतो एकोणतीस तारखेला होईल असं सरकारच्या वतीनं सांगितलेलं आहे. नंबर एक. नंबर दोन, जे दाखले नऊ महिन्यामध्ये दिलेले आहेत कुणबी दाखले, मग त्यामध्ये काही खाडाखोड करून बोगस दाखले सुद्धा दिलेले आहेत, ती बाब सरकारच्या निदर्शनास आणून दिली. तर सरकारच्या वतीनं ह्या सगळ्या दाखल्यांची पडताळणी करण्याचा शब्द आता बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय यांनी या बैठकीमध्ये दिलेला आहे. तिसरा जो महत्वाचा विषय होता की तीन प्रकारचे दाखले लोक काढतायत, एसईबीसीचा, ईडब्ल्यूएसचा आणि कुणबी म्हणजे ओबीसीचा. एकच माणूस तीन दाखले काढतोय. जी जाहिरात येईल ज्याच्यामध्ये मोठी संख्या असेल तर तो दाखला तिथं वापरला जातोय. ही बाब सरकारच्या निदर्शनास आणून दिली तर सरकारच्या वतीनं असं आदेश देण्यात आलेले आहेत की इथून पुढं जात प्रमाणपत्र आणि जात पडताळणी देताना त्याला आधार कार्ड लिंक केलं जाईल. म्हणजे दुबार तिबार असं कुठलंही खोटं जात प्रमाणपत्र दिलं जाणार नाही. हा एक चांगला विषय सरकारच्या वतीने घेतला. ओबीसीच्या बाबतीमध्ये महामंडळाला निधी असेल, महाज्योतीला निधी असेल तर त्याचं प्रमाण फार कमी आहे. S C, S T, O B C आणि मराठा समाज बार्टी, टीआरटीआय, महाज्योती आणि सारथी यांना तीनशे तीनशे कोटी तुम्ही देताय. आम्ही निदर्शनास बाब आणून दिली की आदिवासी जमातीची संख्या सात टक्के आहे, बारा टक्के एससीची संख्या आहे, त्यांना तुम्ही तीनशे तीनशे देता. मराठा समाजाला तुम्ही तीनशेच कोटी देता आणि चोपन्न टक्के ज्यांची लोकसंख्या या महाराष्ट्रात आहे त्यांना सुद्धा तुम्ही तीनशेच कोटी देता. तर लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये मग ते या संस्थांना असेल, बार्टी, टीआरटीआय, महाज्योती आणि सारथी किंवा महामंडळ असेल, तर या महामंडळाला निधी तुम्ही लोकसंख्येच्या प्रमाणात दिला पाहिजे. म्हणजे महाज्योतीला मोठ्या प्रमाणात निधी दिला पाहिजे. तर सरकारनं आता ती गोष्ट मान्य केलेली आहे. असे अनेक विषय चर्चेला आले की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून गरीब मराठा समाजाच्या मुलांना पन्नास लाखापर्यंत कर्ज दिलं जात आहे आणि त्याचं व्याज सरकार भरतं, परंतु वसंतराव नाईक महामंडळाकडे अर्ज केल्यानंतर दोन दोन तीन तीन महिने त्या ओबीसीच्या मुलाला कर्ज मिळत नाही. तर आता आम्ही मागणी अशी केलेली आहे की आता महाराष्ट्रातील ओबीसीच्या योजना या मराठा समाजाला लागू केल्या होत्या. आता आमची मागणी अशी आहे की जे मराठा समाजाला दिलंय ते तुम्ही ओबीसीना द्या, म्हणजे ओबीसीला चांगल्या प्रकारे न्याय मिळेल. तर दुसरा विषय असा आहे की सगळे सोयरे, आता या मीटिंगमध्ये चर्चेला विषय आला, काही मान्यवर मंडळींनी हा विषय समोर आणला की सगळे सोयरेच्या बाबतीमध्ये काही लोक हायकोर्टामध्ये गेलेले आहेत आणि सत्तावीस तारखेला त्या बाबतीमध्ये सुनावणी आहे. म्हणजे मराठा समाजाची पण फसवणूक होऊ नये. मराठा समाजाला तुम्हाला जे काय द्यायचं आहे ते तुम्ही कॉन्क्रीट द्या. ओबीसी समाजाची फसवणूक होऊ नये, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये, असे एक व्यवस्थितपणे चर्चा या बैठकीमध्ये झाली. आणि आता सर्वपक्षीय बैठक होईल ना. या सगळ्या आंदोलनाचा काही लोक राजकीय फायदा उचलू पाहतायत, सगळेच येतील त्या बैठकीला, मराठा समाजाच्या नेतृत्वाने सगळे यावं. आम्ही त्यांना विनंती अशी केली की मराठा समाजासाठी आंदोलन करणाऱ्या आंदोलकांना सुद्धा तुम्ही या बैठकीला बोलवा. एकदा सविस्तर चर्चा या एकोणतीस तारखेच्या बैठकीमध्ये होईल आणि म्हणजे जो महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोखा बिघडलेला आहे तो सामाजिक सलोखा बिघडू नये, व्यवस्थितपणे पुढे जाता यावं अशा पद्धतीनं एकोणतीस तारखेची बैठक व्हावी आणि सरकारनं ते मान्य केलेलं आहे. सर्वपक्षीय बैठक बोलवून यातून आपण पुढे जाऊ.
हे सगळं होत असताना मनोज जरांगे म्हणतायत की आजची जी बैठक आहे ती कुठेतरी मॅनेज होती आणि मराठा आरक्षण मिळूच नये यासाठी या सगळ्या बैठकी होताना पाहायला मिळत आहेत आणि
हं? केली हा.
सरकारने
बघा, मराठा समाजाला सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे, मराठा समाजाच्या मुलांचं सुद्धा नुकसान होता कामा नये.
सरकारने पावली
मराठा समाजानं सुद्धा हीच मागणी केली पाहिजे. गेल्या नऊ महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये किती मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, एकदा तुमच्याही समोर लक्षात येईल की नेमकं चित्र काय आहे. आणि त्यामुळं मराठा समाजाच्या विरोधामध्ये कुठलीही भूमिका ओबीसी नेतृत्वाने या बैठकीमध्ये मांडलेली नाही. जे आमचं हक्काचं आरक्षण आहे त्या आरक्षणाला धक्का लागू नये. मराठा समाजाला जे दहा टक्के वेगळं आरक्षण दिलेलं आहे त्याबद्दल कुणाचं कसलंही दुमत किंवा ज्यांच्या जुन्या कुणबी नोंदी आहेत त्यांच्याबाबत कुणीही विरोध केलेला नाही.
हे बघा, आता जी व्यवस्थितपणे सविस्तर चर्चा झाली, उद्या सहा जबाबदार मंत्री सरकारच्या वतीनं या आंदोलनकर्त्याच्या हा दोन्हीकडं आता मंत्री महोदय जाणार आहेत त्या विषयामध्ये आणि एकोणतीस तारखेला बैठक लावली आहे. त्यामुळं उद्या आंदोलनकर्ते जे आहेत आमचे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर, नवनाथ वाघमारे सर आणि इकडचे ॲडव्होकेट मंगेश ससाने साहेब पुण्याचे, यांची सविस्तर चर्चा करूनच पुढे जाईल. आणि सगळ्यांचं म्हणणं होतं की बाबा हे जे शिष्टमंडळ आहे भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि सगळे पंकजाताई होत्या, धनंजय मुंडे साहेब होते, हे सगळी लोक तिथं होती. त्यामुळे आता उद्या त्यांच्याशी चर्चा करून पुढं निर्णय काहीतरी होईल. पंकजाताईंनी पण सविस्तर भूमिका, जो सामाजिक सलोखा राज्यातला बिघडलेला आहे त्याबाबत ठाम भूमिका त्यांनी मांडली. भुजबळ साहेबांनी पहिल्या दिवसापासून आतापर्यंत नेमकं काय घडतंय आणि कशा पद्धतीनं अन्याय होतोय ही भूमिका मांडली. सगळ्या लोकांनी व्यवस्थितपणे भूमिका मांडली, पण त्यामध्ये मराठा समाजाच्या विरोधामध्ये कुणीही भूमिका मांडली नाही. ओबीसीचं हक्काचं आणि अधिकाराचं संरक्षण झालं पाहिजे ही भूमिका सगळ्यांनी मांडली. चला.